हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं ना, भाजी आपली नावडती असते किंवा कोणाला तरी घरामध्ये ही भाजी आवडत नसते, म्हणून मग काहीतरी छान तोंडी लावायला हवं असतं. बरं ते फक्त तोंडी लावायला नाही तर झटपट होणारं आणि भाजीऐवजी तुम्ही खाऊ शकता असं हवं असतं. तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. खूप सोपी म्हणजे खूपच सोपी आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. इथे पोपटी मिरच्या घेतल्या ते मी स्वच्छ धुवून घ्यायच्या ते मिरच्या. मिरच्या शक्यतो पोपटी घ्या. जर तुम्ही खूप तिखट खायला तुम्हाला आवडत असेल तर मग तिखट मिरच्या घेतल्यात तरीसुद्धा चालेल. तर या मिरच्या छान स्वच्छ धुवून घ्यायच्या ते आणि भरपूर घेतल्या ते, कारण की ही भाजीसारखी आपण ही रेसिपी खाऊ शकतो म्हणून भरपूर मिरच्या घेतल्या ते आपण. तर अशा पद्धतीने आता आधी मी ह्या मिरच्या कट करून घेणार आहे सगळ्या. तर पहा, सगळ्या मिरच्या अशा पद्धतीने मी कट करून घेतलेल्या आहेत. आता खूप मोठे मोठे तुकडे नाही करायचेत किंवा खूप लहानही नाही करायचेत, कारण की या मिरच्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यातनं वाटून घ्यायच्यात. जर अख्ख्या तशाच टाकल्यात तर काय होतं, बऱ्याचदा मिरची छान वाटली जात नाही. तर आपल्याला हिचा क्रश हवा आहे, अगदी पेस्ट नको आहे, हलकीशी राहिली पाहिजे ती मिरची या पद्धतीने. तर आता छान अशी मिरची आपली वाटून झाली आहे. आता कढई ठेवलेली आहे बघा इथे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे, खूप कमी मिनिटामध्ये तयार होणारी आहे, अगदी तीन चार मिनिटामध्ये रेडी होते खाण्यासाठी. तर पहा, आता आपण तेल टाकलं आहे, तेलामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडून द्यायची आहे. आधी मोहरी तडतडल्यानंतरच आपल्याला पुढचे जिन्नस ॲड करायचे. तर आता इथे पहा, लसूण घेतलेला आहे मी, ठेचून चिरून घेतलेला आहे लसूण. लसूण आवर्जून घाला या रेसिपीसाठी, लसूण कढीपत्ता हवाच, जे जे दाखवते ते सगळं हवं आहे. तर धना पावडर घालायची आपल्याला. त्यानंतर मी इथे बेडगी मिरची पावडर घालते आहे, म्हणजे मग कलर छान येतो. त्यानंतर ना हळद घातलेली आहे मी आणि थोडंसं लाल तिखट घालणार आहे, कारण की आमच्या घरामध्ये तिखट आवडतं आणि ह्या पोपटी मिरच्या आहेत त्यामुळे मग तिखट होणार नाही. तर आता जी वाटून घेतलेली मिरची आहे ती ॲड करून छान मिक्स करून घेऊया आपण. संपूर्ण मिरची मी आधी यामध्ये घालून घेते आणि मग छान मिक्स करूया. तुम्हाला वाटेल म्हणजे मग झालं आता मीठ घातलं झाली रेसिपी, तर नाही, यामध्ये अजून एक खूप महत्त्वाचा जिन्नस बाकी आहे घालायचा. तर मला तेल थोडं कमी वाटत होतं आणि अर्थातच हा थोडा ठेचा टाईप असल्यामुळे याला तेल जास्त लागणार. तुम्हाला जर नसेल आवडत तर कमी तेल घातलं तरी चालेल, पण ठेच्याला शक्यतो जास्त तेल घातलं की मग तो खायला अजून जास्त छान लागतो. आता इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया, पुन्हा एकदा ही छान एकजीव करूया.
तुम्ही जर पाहत असाल खूप झटपट होणारी आहे, अगदी तीन चार मिनटामध्ये रेडी होणारी ही रेसिपी अशी आहे. आणि काही थोड्या थोड्या मिरच्यासुद्धा राहिल्या ते, पण ठीक आहे, त्या अशाच खायलासुद्धा छान लागतात. ही रेसिपी तुम्ही भातासोबत किंवा मग भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. आता आपलं जे महत्त्वाचं जिन्नस आहे ते म्हणजे दही, ते घालून घेऊया. दह्यामुळे या रेसिपीला ते म्हणतात ना चार चांद लग गए, अगदी तसं आहे. दह्या विना ही रेसिपी इनकम्प्लीट आहे, त्यामुळे दही आवर्जून घालाच. आता हे छान मिक्स करून घेऊया. आधी आपण सगळे जिन्नस घालून आपली मिरची एक दोन ते अडीच मिनटं छान परतवून घेतली आहे तेलावरती. तिचा कच्चापणा पूर्णपणे घालवल्यानंतरच यामध्ये आपण दही ॲड केलेलं आहे आणि दही छान हलवून घ्यायचं, म्हणजे मग त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या राहणार नाही आणि त्या गुठळ्या छान फुटल्या जातील. यासाठी आता मी छान असं मिक्स करून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याला थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे आता, म्हणजेच आता आपली रेसिपी होत आलेली आहे. या पद्धतीने नक्कीच करून पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच जाता जाता एक लाईक करा. असेच छान छान व्हिडिओज आणि रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या एक असाच छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.